ते नेपाळमध्ये लय मोठा कांड झालाय मर्दा. सगळी तरणी बांड पोरं रस्त्यावर उतरलेत मर्दा आणि तिथल्या नेत्यासनी ताणून ताणून हाणलंय मर्दा. बारीक चोप दिलाय सगळ्यासनी. हे असं का होतंय याच्या मागचं पहिलं कारण म्हणजे सोशल मीडियावरती काही ॲप्लिकेशनवरती नेपाळ सरकारनं बंदी घातल्या. दुसरं कारण म्हणजे आता सरकारमध्ये जे जे मंत्री आहेत ते त्यांनी गरीब जनतेवरती अन्याय करून भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय.
ये फंस गया सी एम।
आणि त्यात म्हणजे दोन हजार सहा साली राजेशाही संपली होती आणि धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून स्थापना चालू केली होती. पण आता काही संस्थानांनी परत राजेशाही आणण्याची सुरुवात केल्यामुळं हा वाद खूप मोठा पेटलेला आहे. आता ह्या आंदोलनाचं रूपांतर पुढं कशात होतं ते बघायचं आहे. आणि सर्व प्रवाशांना एक विनंती आहे की त्यांनी नेपाळला जाण्याचं थोड्या दिवसापुरतं टाळायचं आहे.
Yeah.